नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? बरे आहेत ना? मस्त अशी बाजरीची भाकर आणि लसणाची चटणी दिसते नाही काय सिंपल वाटते की नाही, पण याच्यामध्ये खूप काही फायदे आहेत. मस्त कशी लसणाची चटणी आणि भाकर वाटते, पण ती सिंपलच तुम्हाला वाटत असेल की नाही. मस्त असा हा गावठी लसूण आहे. गावठी लसूण खायला खूप चांगला असतो आणि याचं टरपाल वगैरे काढायला लागत नाही ना लसूण सोलायला लागत. मिक्सरमध्ये बारीक केला का बारीक होत असतं, कारण त्याचं टरपाल खूप पातळ असतं, त्यामुळं तो नाही सोलला तरी चालतो. मस्त दिसतोय की नाही, थोडासा जांभळ फिक्कट, याला गावठी लसूण म्हणतात. जुनी लोक ह्याच लसणाचा वापर करायच्या, सफेद लसूण असा आपल्या इकडं नव्हताच. कसा छान दिसतोय का नाही, कलर पण कसा छान वाटतोय आणि वर्षभर राहतो, वर्षाच्या जास्त दिवस राहतो, खराब होत नाही, पिकत नाही. बघायची मस्त अशी लसणाची चटणी करायची. लसणाची चटणी करायची, उसक मीठ टाकायचं आणि घरगुती मिरची पावडर टाकायची किंवा मिरच्या टाकायच्या, विकतची मिरची पावडर टाकायची नाही. थोडंसं तेल टाकायचं आणि मिक्सरमध्ये किंवा पाट्यावरती चांगली बारीक करून घ्यायची. मस्त अशी बारीक करायची, थोडी चरचरीत राहिली तरी चालेल. शेंगतेल घ्यायचं आणि लसणाच्या मिरचीला चांगली फोडणी द्यायची. तव्यावरती तेलात भाजली तरी चालते आणि नाही भाजली तरी चालते. तिच्यावरून वरून कच्चं तेल घातलं ना तरी ती मिरची खायला खूप छान लागत असते. मस्त अशी फोडणी देऊन घेतली. तुम्ही तिच्यावरून कच्चं तेल टाकून पण खाऊ शकता. पन्नास वर्षापूर्वी ह्या मिरचीचं खूप महत्त्व असायचं. महत्त्व म्हणजे रोज जेवणामध्येच मिरची असायची.
आम्ही शाळेत चाललो ना रोज म्हटलं तरी आम्हाला लसणाची चटणी बाजरीची भाकर डब्यावरती असायची. डबा म्हणजे रुमालातच बांधून घेऊन जायचं.
लोणचं कधीतरी एखाद दिवशी असायचं, कालवण हे असं नसायचं त्या टायमाला, डबे नसं काय नसं, मिरची आणि भाकर असायची. हे खाणं खूप चांगलं असतं, कारण त्या टायमाला कधी लहान मुलांना हार्टअटॅक आला नाही, कधी काय नाही. लसणाची मिरची हप्त्यातून दोन वेळा तरी खाल्ली पाहिजे आणि मुलांच्या डब्यावरती दोन वेळा तरी दिली पाहिजे, जेणेकरून त्यांचं आरोग्य धोकादायक नाही राहणार आणि मुलांना कधी हार्टअटॅक येणार नाही, जशी जुन्या लोकांना येत नव्हता तसा. बाजरीची भाकर आणि लसणाची मिरची आम्हाला वर्षभर हेच खाणं असायचं. शाळेत तर रोज हेच डबा असायचा, लसणाची मिरची आणि बाजरीची भाकर. चपाती कधीतरीच खायचं त्यामुळं. आणि शाळेमध्ये जायला जवळजवळ दहा किलोमीटरच्या अंतरावरती शाळेत जायचं पळत. कधी आम्हाला काही दुखलं नाही, खुपलं नाही.
लसणाची चटणी बनवायला नक्की सुरुवात करा. जुनं ते सोनं असतं, जेणेकरून आपलं आरोग्य धोक्यामध्ये पडणार नाही, आपल्या मुलांचं पण पडणार नाही.
मस्त खा आणि मस्त राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा.